यंदाच्या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर मंचर शहरातील नागरिकांना आपले घर आधुनिक आणि आकर्षक फर्निचरने सजवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. साई सेंट्रल मॉलमधील साई फर्निचरने दीपावलीनिमित्त खास मेगा सेल स्पेशल ऑफर सुरू केली आहे. या सेलमध्ये फर्निचरच्या खरेदीवर मोठी बचत, आकर्षक भेटवस्तू आणि पाच लाख रुपयापर्यंतचा विमा म्हणजेच इन्शुरन्स मोफत देण्यात येत आहे. साई फर्निचरने प्रत्येक ग्राहकाची गरज आणि बजेट लक्षात घेऊन फर्निचरचे तीन विशेष संच उपलब्ध केले आहे. हे सेट खालीलप्रमाणे आहे. प्लॅटिनम सेट एकशे सदुसष्ट वस्तू, रुपये नव्याण्णव हजार आणि रुपये पाच लाखपर्यंत विमा मोफत आणि आकर्षक भेटवस्तू. डायमंड सेट बासष्ट वस्तू, रुपये पंच्याहत्तर हजार आणि रुपये पाच लाखपर्यंत विमा मोफत आणि आकर्षक भेटवस्तू. गोल्डन सेट नऊ वस्तू, रुपये एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव आणि आकर्षक भेटवस्तू. या दीपावली सेलचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे प्लॅटिनम सेट आणि डायमंड सेट खरेदी करणाऱ्या ग्राहकांना पाच लाख रुपयापर्यंतचा विमा पूर्णपणे मोफत मिळणार आहे. ही ऑफर फर्निचर खरेदी करताना ग्राहकांना आर्थिक सुरक्षितता देखील प्रदान करते. साई सेंट्रल मॉल मंचर सुपरमार्केटजवळ असलेल्या साई फर्निचरमध्ये bedroom, living room, dining room तसेच घराच्या आणि कार्यालयाच्या सजावटीसाठी आवश्यक असलेले विविध प्रकारचे आधुनिक आणि दर्जेदार फर्निचर उपलब्ध आहेत. व्यवस्थापनाने सांगितले की फर्निचरच्या आधुनिक जीवनात आपले घर आपल्या मनासारखे सजवण्यासाठी आणि दीपावलीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ही विशेष ऑफर सुरू करण्यात आली आहे. मर्यादित कालावधीसाठी असलेल्या या मेगा सेलचा लाभ मंचर आणि परिसरातील ग्राहकांनी त्वरित घ्यावा, असे आवाहन साई फर्निचरचे अजय घुले यांनी केले आहे.
दादा, नाव सांग, आधार घे.
ओके. माझे नाव प्रतीक बाळासाहेब पोखरकर. आम्ही पिंपळगाव या ठिकाणावरून आलेलो आहे. इथे इथे आम्ही मागील पाच सहा वर्षापासून खरेदी करत आहोत. आता सध्या आम्ही इथे बेड सेट पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही इथे तीन ते चार सेट चॉईस केलेले आहेत. त्याच्यापैकी तीन आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. आणि इथून मागे आम्ही दरवर्षी दिवाळी ऑफरमध्ये भरपूर ऑफर्स अवेलेबल असतात आणि त्या ऑफरचा फायदा घेऊन भरपूर काही खरेदी केलेली आहे. तरी सर्व माझ्या कस्टमरला अशी विनंती आहे की लवकरात लवकर भेट देऊन संधीचा फायदा घेऊन ऑफरसाठी जे अवेलेबल मटेरियल आहे ते लवकरात लवकर खरेदी करावे.
या ठिकाणचं मटेरियल कसं असतंय, काय वाटतं तुम्ही आधी पण
या ठिकाणच्या मटेरियलबद्दल माझा असा अनुभव आहे की मागील वर्षी आम्ही दोन वर्षापूर्वी एक अ, सोफा घेतलेला आहे. एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं मटेरियल आणि त्याचे वॉरंटीसह आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि जसे आपल्याला साईजनुसार अवेलेबल लागतात ते स्वतः येऊन मेजरमेंट घेऊन आपल्याला त्या प्रकारचे मटेरियल अवेलेबल करून देतात.
बाबा, कुठून आले तुम्ही?
सविंदणे.
नाव काय तुमचं?
पोपट बाबाराव शिंदे.
काय घेण्यासाठी आले साई फर्निचर मध्ये?
कपाट घेण्यासाठी.
कसं आहे शोरूम, कसं वाटलं तुम्हाला?
काय प्रशस्त आहे सर्व, पाहिजे तुम्हाला मिळण्यासारखं आहे ना या ठिकाणी. आपलं हवं ते मिळण्यासारखं म्हणजे ठिकाण आहे, त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी माल घेण्यासाठी आलो आहे.
कपाट पाहत आहे, कसं आहे कपाटाची क्वालिटी कशी आहे?
कपड्याची क्वालिटी चांगली, गेज पण व्यवस्थित वाटतो त्यांचा असं.
कपाट खरेदी करणार का?
हो, करणार ना. आपला रेट व्यवस्थित मध्ये मिळाला तरच करणार ना. हां, पण करणार कपाटी.
रेट चांगलं आहे, ऑफर आहे इथं चांगलं आहे.
ऑफर आहे म्हणून करणार ना खरेदी.
दादा, नाव सांगा, कुठून आले ते सांगा.
नमस्कार, मी रांजणीवरून आलेलो आहे. माझं नाव एकनाथ वाघ आहे. या ठिकाणी सोफा घेण्यासाठी आलेलो आहे. याआधी सुद्धा अनेक वस्तू इथून घेतलेल्या आहेत. इथे जी सर्व्हिस दिली जाते ती आम्हाला फार आवडते आणि इथे वेगवेगळ्या व्हरायटी सुद्धा आहेत की त्या वेगवेगळ्या व्हरायटी आपण पाहतो आणि जे आवडते ते घेता येते. अनेक ठिकाणी आम्ही सुरुवातीला पाहिलेलं आहे, परंतु व्हरायटी नाही आहेत. इथं प्रशस्त असा हॉल आहे, प्रशस्त असं या ठिकाणी फर्निचर आहे आणि ऑफर सुद्धा भरपूर चांगले मिळतात या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. अनेक जणांच्या तोंडातून सुद्धा ऐकलेलं आहे नाव, म्हणून मग या ही आमची पाचवी वेळ आहे आतापर्यंतची.
या आधी किती वेळा आले होते?
काही ना काहीतरी दर दिवाळीला आम्ही खरेदी करतच असतो. सगळ्यात पहिला प्राधान्यक्रम आम्ही साई फर्निचरला देतो आणि आतापर्यंत साई फर्निचरला प्राधान्यक्रम सर्वात पहिला दिलाय आणि इथेच वस्तू पसंत पडल्या तर इथूनच घेतलं, म्हणजे दुसरीकडे जाण्याची आतापर्यंत आम्हाला वेळ आलेली नाही. म्हणजे ही फार मोठी जमेची बाजू आहे. असं.